मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या देखील रागाचा पारा चढल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कुठेतरी माणुसकी कमी होत चालली आहे हे नक्कीच जाणवेल. असं नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये, चला तर मग थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हायरल झालेला व्हिडिओ एका दवाखान्यातील असल्याचं दिसत आहे. यामध्ये दिसतंय की एक गरोदर महिला खुर्चीवर बसण्यासाठी येत असते, मात्र तिच्या आधी एक व्यक्ती जाऊन खुर्चीवर बसतो. त्या दोन व्यक्तींना या गोष्टीची लाज देखील वाटत नाही. समोर गरोदर महिला दिसत असून देखील ते दोन व्यक्ती खुर्चीवर बसलेच होते. यानंतर तिथे सफाई कर्मचारी म्हणून काम करत असलेल्या आजोबांना हे काही सहन झाले नाही. ती महिला पाणी पित होती तोपर्यंत या आजोबांनी आतील रूममधून एक खुर्ची तिला बसण्यासाठी आणली. मात्र ती खुर्ची महिलेला आणलेली असताना सुद्धा देखील तिथला एक व्यक्ती येऊन त्या खुर्चीवर बसला आणि बिचारी ती गरोदर महिला उभीच होती. आजोबांना त्या महिलेची अवस्था पाहवत नव्हती आणि त्या महिलेला आपल्या पाठीवर बसण्यासाठी सांगितले. जशी ती महिला आजोबांच्या पाठीवर बसली तसे तीनही व्यक्तींना लाज वाटली आणि ते तिथून उठून गेले. हा व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर तुमच्या काय प्रतिक्रिया असतील त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.